आता सध्या एका अशा संक्रमणातून जात आहोत. म्हणजे आता आपण पाहतो की आपल्या काळामध्ये इतका सोशल मीडिया नव्हता, आपल्या काळात सोशल मीडिया कमी होता, आता सोशल मीडिया खूप झाला. आणि काय झालं की सोशल मीडिया होणं ठीक आहे, त्याची फार अडचण नाही, पण आपल्याकडे काय झालं, सोशल मीडियाने काही विद्यापीठे निर्माण केली. आता सगळ्यात मोठे विद्यापीठ आहे व्हॉट्सअप विद्यापीठ. म्हणजे आपलं इकडचं जे महाराष्ट्र विद्यापीठ आहे, आपलं मेडिकल ह्याचं विद्यापीठ आहे, युनिव्हर्सिटी आहे आपली, जे काही विद्यापीठ नाही राहिलं आपल्याकडे व्हॉट्सअप विद्यापीठ आहे. का सांगतो तुम्हाला, आता मी जेव्हा जातो किंवा बापा मॅडमना अनुभव येत असेल, आमच्याकडे डायबिटिक रेटिनोपॅथी नावाची रेटिनोपॅथी असते आणि पेशंटला त्याला लेसर करत बसावं लागतं आणि त्याच्या पाठीमागे रक्तवाहिन्याचं जाळं तयार होतं. तर त्या पेशंटला जेव्हा डायबिटीज होतं तेव्हा आपण सांगतो की बा डायबिटीजमध्ये गोड सोडावं. पण आता काय झालंय की डायबिटीज खूप वाढत चाललाय आणि बारा टक्के लोक आपल्या मधुमेहाने अंध होत आहेत, पण आता थोडे वाढणार आहेत. त्याचं कारण तुम्हाला सांग. आता काय झालं आहे की साखर चालत नाही डायबिटीजमध्ये, पण गूळ चालतो. आता मला सांगा, हे गूळ सांगतो कुणी सांगितलं? त्याच्यात पुन्हा आणखी एक आला, असा कंगोरा आला, काळा गूळ चालतो. हे काळा गूळ कुठून आला? तर हे सगळं काळा गूळ किंवा गूळ व्हॉट्सअप विद्यापीठातून आला. आणि हा कसला विद्यापीठ आहे तुम्हाला सांगतो, कुणी लिहिला हा, तुम्हाला त्याचं हे सांगतो. मूळ मूळ असं आहे की एक आई ते मुलाच्या वडिलाला डायबिटीज झाल्यानंतर काळ्या गुळाचा चहा द्यायची. हा चौथी पास गुराखी, सकाळी सकाळी तो वडिलांच्या बरोबर गुळाचा, आईला म्हणायचा मलाही गुळाचा चहा पे दे आणि प्यायचा. मग त्याला असं वाटलं की हा हे खूप चांगला शोध आहे की डायबिटीज मध्ये काळ्या गुळाचा चहा चालतो. त्याने लिहून टाकलं व्हॉट्सअपला चौथी पास की काळ्या गुळाचा चहा हा डायबिटीज मध्ये चालतो. आणि आज आपण किती कितीही समजावून सांगा, किती लोकांना सांगणार आम्ही, शंभर दोनशे तीनशे हजार, पण आपला सांगतो की प्रत्येकाच्या घरामध्ये डायबिटीज झाला की त्याला काळ्या गुळाचा चहा देतात. का तो काळ्या गुळाचा चहा चालतो? हो, पण ते पण पॉलिसॅकराइड्स आहे ना, तुम्ही सगळेजण डॉक्टर आहात, तेही गोड आहे हेही गोड आहे, आणि ते त्याच्यामध्ये ॲक्च्युअल शुद्ध झालेला नाही येतो, त्याच्यामुळे पुन्हा डायबिटीज वाढतो. आणि म्हणून तुम्ही सगळे डॉक्टर आहात, मिनिमम मला असं वाटतं जेव्हा जेव्हा कुठं समाजामध्ये बोलाल तेव्हा डायबिटीजमध्ये काळ्या गुळाचा चहा देऊ नका. कारण आपण सगळ्यांनी जर मुवमेंट आणली नाही तर हा जो काळ्या गुळाचा चहा आहे हा डायबिटीजमुळे बारा टक्के जे अंध आहे त्याचं वीस टक्के कधी होतील हे कळणार नाही. आणि म्हणून अशा प्रकारची गोष्ट केली नाही. आणि आणखी काय की बरेचसे बिस्किट आहेत, मारी नावाचे बिस्किट, ते डायबिटीससाठी तयार केलं असं म्हणतात, पण त्याच्यात ते कार्बोहायड्रेट आहे ना, तर तुम्ही काय घेता? त्याचं नावच मारी आहे, घेऊ नका. मी बऱ्याच वेळेस सांगतो, पण ते घेतात. म्हणजे तुम्ही जर मराठीत बघितलं तर तुम्ही घेणं योग्य नाही ना. म्हणजे मला काही त्यांच्या विरोध नाही, पण माझं असं म्हणणं आहे की काही गोष्टी ज्या आहेत त्या आयुष्यामध्ये पाळल्याच पाहिजे. आणि आपण सगळेजण, तुम्हाला हे का सांगतो मी, कारण तुम्हाला जेव्हा फोरम मिळेल, छोटा मोठा फोरम मिळेल, त्या फोरममध्ये सांगण्याची गरज आहे. दुसरी गोष्ट आहे की आता मी एक मागच्या भाषणात सांगितलं होतं, जसं तुम्हाला डायबिटीजमध्ये जसं आहारात आता सांगितलं की ते गुळ खातात, खात राहतात, त्याला काही करता येत नाही आणि व्यायाम करत नाहीत. कारण आता कसं आहे की डायबिटीजमध्ये व्यायाम करा म्हटलं की पाय दुखतात. आता हे पाय दुखतात त्याला आपण काही करू शकत नाही, पण पाय दुखतातच. पण आता तो पाय दुखायचं कारण असं आहे की तुमची साखर वाढली म्हणून पाय दुखतात, पण ते लोक ऐकत नाहीत, म्हणून त्यांना आपण व्यायाम करा म्हणून सांगणं कठीण आहे, पण आपण सांगितलं पाहिजे.